नमस्कार. क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेची निवडणूक 27 जुलै रोजी पार पडली आणि 28 जुलैला काल त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी 4 पॅनल उभे होते. अतिशय अटीतटीची लढत झाली. त्या ठिकाणी मी परिवर्तन पॅनल उभा केलेला होता आणि अतिशय नवीन टीम त्या ठिकाणी मी या ठिकाणी उभी केलेली होती. परंतु या ठिकाणी आमच्या पॅनलचे बरेचसे खालचे जे काही संचालक मंडळ असेल यातले बरेचशी मंडळी काही त्यांना पराजय पत्करावा लागला आणि आम्ही अध्यक्षपदाला मी निवडून आलो, उपाध्यक्षपदाला आमचे उदयजी घुगे हे पण विजयी झाले. त्याच्यानंतर ट्रस्टीमध्ये काही आणि संचालकामध्ये असे आमचे 6 लोक त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. परंतु या ठिकाणी संस्थेचं कामकाज करताना इथून मागे 5 वर्ष ज्या पद्धतीने कामकाज चाललं होतं हे संपूर्ण जिल्ह्याला, संपूर्ण आपल्या महाराष्ट्राला माहिती आहे असं म्हटलं तर वेगळं होणार नाही. या ठिकाणी अतिशय हुकुमशाही पद्धतीनं कामकाज केलं जायचं. आता खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं कामकाज होईल याची मी सर्व समाज बांधवांना, सभासदांना ग्वाही देतोय. या ठिकाणी संस्थेचा विकास हा खुंटला होता. 5 वर्ष संस्था जवळ 10 वर्षे मागे नेलेली होती, परंतु मी या ठिकाणी आपल्या सर्व सभासद बांधवांना ग्वाही देतो की येत्या 5 वर्षामध्ये संस्थेचं जे काही प्रगती ती अतिशय जोमानं केल्या जाईल. त्या ठिकाणी संस्थेचं जे वैभव त्या ठिकाणी हरपलं होतं ते पुन्हा संस्थेला वैभव आणून दिलं जाईल आणि त्या ठिकाणी ज्या काही सर्व सभासदांच्या अपेक्षा आहे त्या ठिकाणी नवीन नवीन काही इंजिनिअरिंग आपलं कोर्सेस त्या ठिकाणी आले पाहिजे. तर त्या ठिकाणी आम्ही BMS medical college त्या ठिकाणी निश्चित सुरू करू. त्याला जोडून त्या ठिकाणी एक हॉस्पिटल सुरू करण्याचा आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे एक मुलींसाठी अतिशय चांगलं सुंदर असं हॉस्टेल त्या ठिकाणी आम्ही या 5 वर्षात करणार आहे आणि अनेक पॅरामेडिकलचे कोर्सेस त्या ठिकाणी आणून आणि संस्था पुन्हा नावारूपाला कशी आणता येईल याच्यासाठी आम्ही सतत त्या ठिकाणी धडपड करणार आहे आणि अतिशय पारदर्शकपणे संस्थेचा कारभार करून पुन्हा संस्थेला पुनर्वैभव त्या ठिकाणी प्राप्त करून द्यायची माझी इच्छा आहे.